हरीश मारुती पिंपळे, मूर्तिजापूर मतदारसंघ 32. माझ्या मतदारसंघात अडीच तालुके आहे, मूर्तिजापूर, बार्शीटाकळी आणि अकोला तालुक्यातले दोन जिल्हा परिषद सर्कल. तर बार्शी टाकळीला रात्री 11 वाजता अकोला बार्शी टाकळी पिंजर रस्त्यावर एक संशयास्पद ट्रक चालू होता, MH 19 5533. तर तो ट्रकमध्ये खटखट आवाज येऊन राहिला होता. तर त्या ट्रकच्या मागं माझा कार्यकर्ता हरीश वाघ पिंपळखुटा हा होता. त्यांनी मला फोन केला की भाऊ, हा ट्रक यांना खडगपुरा तिकडून टाकला नॅशनल हायवेनं न नेता, तर या ट्रकमध्ये ढोरं असल्याचा संशय आहे. मग मी ठाणेदाराला फोन केला. ठाणेदार बार्शीटाकळी टुनकुनवार, जे नशेत धूत होते, त्यांनी मला विचारलं, तुम्हाला कोणी फोन केला? मी सांगितलं हरीश वाघनं. ते हरीश वाघले शिव्या देऊन दिल्या. मग हरीश वाघनं मला परत फोन केला, भाऊ हा शिव्या देऊन आला. मग मी त्याला फोन लावला, त्यांनी मलाही शिव्या देऊन दिल्या घाणेरड्या. तर असे ठाणेदार जर ठाण्यात असतील आणि कर्तव्य न करता एक लोकप्रतिनिधी शिव्या देतील, एक सुदान नागरिक कार्यकर्ते शिव्या देतील, तर कायद्याचा धाक कसा राहील? म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे रात्री तक्रार केली, odeo क्लिप पाठवली, आमचे अध्यक्ष नार्वेकरजी साहेबांच्याकडे पाठवली, SPना पाठवली, ॲडिशनल SPला पाठवली, DISPला पाठवली. रात्री त्यांचं मेडिकल केलं आणि त्यांना निलंबित करा, त्यांची चौकशी करा, त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी आहे माझी आणि त्याला धडा शिकवा. जय हिंद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.